श्री संत रामपालजी महाराज यांच्या सत्संग सोहळ्याचे आयोजन नांदेडमध्ये करण्यात आले. यात संत रामपाल यांच्या वतीने ऑनलाईन पद्धतीने सत्संग भरवण्यात आला. दर महिन्यातून दोन वेळेस हा सत्संग भरवण्यात येतो. नांदेड शहरातील वामनराव पावडे मंगल कार्यालयासमोरील एका बिल्डिंगमध्ये हा सत्संग सोहळा आयोजन करण्यात येते. या सत्संग सोहळ्यास सेवादार अजय दास, गोपालदास व तुषारदास यांच्या वतीने या सत्संग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सत्संग सोहळ्यासाठी जिल्ह्याभरातून तसेच इतर जिल्ह्यातून व इतर राज्यातूनही मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
नमस्कार सर, अ, मी तुषार शिराने, राहणार भोकर आणि इथे एक सत्संगाचा कार्यक्रम आयोजित केला होता, तर त्या कार्यक्रमामध्ये आलो होतो.
तो उन बच्चों ने दो तीन दिन के बाद अपने पिताजी क्रियाकर्म से निपट कर हफ्ते दस दिन, बारह दिन, पंद्रह दिन के बाद
तर सर, हा जो कार्यक्रम आहे हा महिन्यातून दोन वेळेस भरतो, पंधरा दिवसाला एक वेळेस भरतो सर.
तो रात्रि में उन्होंने मंदिर का गुम्बज फोड़ डाला, उसका कुछ नहीं था।
तर आज बारा तारीख असल्यामुळे पंधरा दिवसाच्या नंतर एक कार्यक्रम आयोजन केलेला आहे हा अ, सत्संगाचा.
उनको बड़ा अफसोस हुआ कि पिताजी तो अपने भक्त बैठ करके और दबा गए, अब झोले से पर्दे के गया, हाथ से पाँव तक था, बुरी तरह रो रहे।
लोक सर इथं पूर्ण जेवढ्या ना- नांदेड डिस्ट्रिक्ट आहे, नांदेड डिस्ट्रिक्टमधले टोटली तहसीलमधले लोक येतात, जसं की हिमायतनगर, हदगाव, भोकर, हिमायतनगर आणि अ, हे माहूर, किनवट अशा अनेक तालुक्यातून इथे लोक कार्यक्रम बघण्यासाठी गावोगावी अ, गावातून लोक इथं येतात कार्यक्रम बघण्यासाठी.
कुछ दिनों के बाद उनका उसके पिता का कोई मित्र सेठ आया, बच्चों ने अपनी समस्या उसके सामने रखी कि अंकल ऐसे ऐसी समस्या आ गई है, हमारे पिताजी ने
अ, याच्यामध्ये काय शुल्क वगैरे आकारला जातो का?
अ, नाही सर, कसल्याही प्रकारचं शुल्क आकारले जात नाही, कारण इथे जे काही सुविधा उपलब्ध करून दिले जाते अ, ते क नि फ्री ऑफ कॉस्ट, निशुल्क से सेवा दिली जाते.
पैसा कहीं और छुपा रखा है, गुम्बद में लिखा है, गुम्बद पाया नहीं, मंदिर भी तोड़ दिया। तब सेठ ने कहा कि मुझे दिखाओ कहाँ लिखा है।
जसे की इथं अ, पाण्याचा स्टॉल लावलेला आहे आणि इथं एक बुक स्टॉल लावलेला आहे आणि अ, जो अ, कार्यक्रम बघण्यासाठी अ, येतो येतात त्यांच्यासाठी बरीच काही सुविधा उपलब्ध करून दिल्या जाते.
उन्होंने लेख देखा कि चांदनी चौदस रात्रि के बारह बजे मंदिर के नीचे उसने कहा बेटा इसको यथा यथाउचित रूप बनाओ, यथावत जैसे था वैसे बना दो, फिर बताऊंगा कहाँ पर्चा बीस दिन के बाद वो दस पाँच दिन के बाद वो चांदनी चौदस आनी थी, वो वैसे गुम्बद बना दिया।
जसं की अ, बसण्यासाठी मॅट वगैरे टाकल्या जातात आणि त्यांना बरंच काही सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. अ, सर, ह्या ज्या कार्यक्रमाचे आयोजन आ- आयोजन जो आहे अ, इथे एक तीन दर्शक आहेत, जसं की अ, अजय दास म्हणून आहेत, कोडी कोऑर्डिनेटर म्हणल्या जाते त्यांना.
रात्रि के समय चांदनी रात्रि में और गुम्बद की छाया आंगन में जहाँ थी उसके घर पे, वो जमीन वहां खुदवाई के ये निशान लगा दिया, यहाँ पर जमघट आ गया।
फर्स्ट आडी अजय दास आणि एक गोपाल दास म्हणून आहेत आणि एक तुषार दास म्हणून, असे हे एक या तहसील तालुक जिल्ह्याचे कोऑर्डिनेटर आहेत आणि जे काही सेवा आहे ते त्यांनी पूर्ण मॅनेज कर केली जाते, त्यांच्या थ्रू हे सगळी काही सेवा बघल्या जाते.
तो ये नकली सारे मंदिर गुम्बद फोड़ दिए थे, स्थान का पता नहीं था। फिर वो इन बच्चों के लिए भेज दिया,
दास.
कुठून आले तुम्ही?
आम्ही म्हैसाब, तेलंगणा.
अपना
दर महिन्याला येता?
हो, पंधरा दिवसाला एकदा येतात.
काम करो। तो ये गरीबदास जी कहते हैं, गरीबदास ये वक्तदार है और वो गए हाथ से मानो शरीर छूट गया, भक्ति यथार्थ मिली नहीं, तो फिर रोया करो ये समय को।
तुमच्यासोबत काय झालं? काय नाही, खूप लाभ झाले. आमच्या भगतमतीला शाट लागलं होतं, ते बी मालिक वाचून घेतले. माझे हात मोडले होते, तवा वाचून घेतले तर मरता मरता.
मी दोन हजार वीसपासून जोडलेलो आहे.
कमलदास जी, आप कहाँ से हैं?
बरं बरं काय बदल काय घडला?
बदल म्हणजे मला कॅन्सरचा रोग निघाला होता आणि मी ह्याच्या ह्या भक्तीमुळे आला ना, त्याच्यामुळे मला बिन औषधचं कॅन्सर माझा ठीक झालेला आहे.
कमलदास जी, आप क्या काम करते हैं? कमलदास जी, संत रामपाल जी महाराज से नाम दीक्षा आपने कब ली?
अच्छा.
हां, माझ्याजवळ सर्टिफिकेट पण आहे, पण कॅन्सरचं
सर, संत रामपाल जी
बरं.
आता नीलच आहे.
महाराज से नाम दीक्षा लेने से
काय?
हां, मी माहूरहून आलेलो आहे.
माहूर.
संदेश संदेश भक्ताला संदेश.
संदेश म्हणजे हे एक निशुल्क सेवा आहे आणि या परमात्माच्या चरणी, संत रामपाल महाराजच्या चरणी येऊन समजा हे सेवा घडवून घ्या.
हा?
काय बदल घडला? किती वर्षापासून सत्संगासाठी येतात?
नाव सांगा अगोदर. सत आहे. मी डॉक्टर राजेश्वर बलराम मोतीवार, राहणार हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
वहाँ जाके वो हमको
मी एके दिवशी दवाखान्यातून घरी गेलो आणि संत रामपालजी महाराजांचा सत्संग माझ्या ऐकण्यात आला.
उसके बाद चलता
तर माझ्या मनात असा विचार आला की आपल्याला जे ज्ञान आहे त्याच्यापेक्षा उच्च ज्ञान कोण सांगत आहे बाबा.
होता। किया फिर कि नहीं ध्यान किया, नहीं किया किया
मग दुसऱ्या दिवशी मी पुस्तक पाहणं सुरू केला. तर मग का मला असं कळलं की आपण जे ज्ञान म्हणतो ते खोटं आहे, खरं ज्ञान तर पुस्तकातच आहे, हे गुरुजी सांगायलेत.
तो मेरा
आणि मी ताबडतोब मग मी जाऊन मोक्ष मार्ग आहे म्हणून पहिल्या गुरुला सोडून या गुरुचा उपदेश घेतला दोन हजार तेराला. जसं मी उपदेश घेतला तसं माझ्या आयुष्यामध्ये पुष्कळ फरक पडला. एक तर माझ्या मनाची चलबिचल कमी होऊन गेली.